सासू सुनेच्या किरकोळ वारातून सुनीच्या नातेवाईकांनी दीर असणाऱ्या तरुणाला जबर मारहाण करत गंभीर जखमी केल्याची घटना जुने धुळे भागात घडली आहे सुनीच्या नातेवाईकांनी मारहाण केल्याचा आरोप जखमीच्या कुटुंबियांनी केला आहे या मारहाणीत शिवम कुमार राजेंद्र फुलपागारे या तरुणाला मानेवर जखम झाल्याने त्याच्यावर धुळ्यातल्या भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहे या प्रकरणी आझादनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे परंतु पोलिसांनी दाखल केलेला गुन्हा किरकोळ स्वरूपाचा असल्याचा आरोप करत तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची मागणी जखमीच्या नातेवाईकांनी केली आहे जुने धुळ्या भागात दोन दिवसांपूर्वी सासू आणि सुनेमध्ये घरगुती वाद झाला होता या वादातून सुनेने सासूला ढकलल्याने सासूच्या डोक्याला दुखापत होऊन सासू जखमी झाले होते घडलेल्या घटनेमुळे सुनेने घरातून पळ काढला होता मात्र थोड्या वेळात थो, सुनेने रिपीट मात्र थोड्या वेळात थो, सुनेने नातेवाईकांच्या मदतीने देरावर प्राणघातक हल्ला केल्याचा आरोप जखमीच्या नातेवाईकांनी केला आहे त्यामुळे हल्लेखोरांवर तत्काळ कारवाई करण्याची मागणी जखमीच्या नातेवाईकांनी केली आहे माझ्या मम्मीचं आणि वहिनीचं मंगळवारी भांडण होत होतं तर माझी बहिणी आणि मम्मी मध्ये बोलाबोली चालू होती तर मी ते आवड माझ्याने आवडलं नाही गेलं आता लहान भाऊ घराच केला होता मी साईडच्या गलीमध्ये ना माझी कुटुंब ती कापलं असे त्यांना बोलवायला गेली भांडण आवडण्यासाठी माझी मम् वहिनीने माझ्या मम्मीला धक्का दिला किचनचा करप्पा माझ्या मम्मीच्या डोक्या दिसला मम्मी खाली कोसळली रखस ठाव चालून गेला होता वहिनीने बघून घाबरून गेली माझ्या मम्मीचा रडायचा ऐकून आवाजायचा तू उठला तर ते ज्या सर्व त्याला आवडलं तर माझी वहिनी परत परत गेली तिच्या सर्व फॅमिलीवाल्यांना फोन केला आणि माझ्या मम्मीला दवाखाने दवाखान्या आणलं पण नाही तेवढं त्याची पूर्ण फॅमिली आली आणि आम्हाला सर्वांना मारायला लागली आणि माझ्या भाऊ माझ्या अंगावर हात टाकला मम्मीच्या अंगावर हात टाकला तिच्या भावाने का पप्पांनी काकांनी माझा भाऊ आम्हाला वाचवायला गेला तर त्याच्या अंगावर सर धावून गेले आणि त्यांच्या हातात हात शस्त्र होते त्याच्याने माझ्या भावाच्या अंगा वार गेले आणि निघून गेले वा मारून आणि पोलिसांना एक मागणी की आमच्यासोबत न्याय व्हावा ते एवढं गंभीर करते तरी त्यांनी हाफ मर्डर वगैरे जे कलम असतात ते लावलेले मी साधे खर्चातले वगैरेचे कलम लावले तर आमच्यावर न्याय व्हावा अन्याय नाही व्हावा ही आमची मागणी सोनीव माझी बहिणीचे भाऊ मनोज वाडीले तानाजी वारीले पांडुरंग वाढीले आणि ना, नाना वाडिले आणि त्यांचे मुलं होतात आणि बा तिची आई होती मग बहिणीची आई होती दुर्गाबाई वाडिले छायावाडीले तिची बहीण होती कविता मोरे हे सगळे होते आमच्या संस्था बारा लोक डायरेक्ट घरास गोष्टी मारांगे न्याय वाच्या वा, गेला वा, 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 गेला तो आणि तर तर आरोपीना अटक व्हावी यांची मागणी योग्य तो प्रकारचा न्याय व्हावा यांची त्यांना मागणी प्रतिनिधी रूपक बिरारी माझा महाराष्ट्र न्यूज धुळे